आज आपण आंबा नारळ वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. मिल्क पावडर, खवा, मावा, दूध, दुधाची साय, साखर यापैकी कशाचाच वापर न करता आज आपण ही आंबा नारळ वडी बनवणार आहोत. फक्त 3 इन्ग्रेडियंट्स वापरून आज आपण ही आंबा नारळ वडी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच recipe ला सुरुवात करूया.
नमस्कार, मी pranita, kitchen with pranita मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत.
आंबा नारळ वडी बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी ओलं खोवलेलं खोबरं, 1 वाटी बारीक चिरलेला गूळ आणि 1 वाटी आंब्याचा गर घेतलेला आहे. इथे मी 2 हापूस आंबे वापरलेले आहेत. तुम्ही कोणताही आंबा वापरू शकता.
गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला ओलं खोबरं भाजून घ्यायचं आहे. फक्त 2 मिनिटं मध्यम ते मोठ्या आचेवर आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. आज मी महिनाभर टिकणारी आंबा नारळ वडी बनवणार आहे, त्यासाठी इथे मी खोबरं भाजून घेणार आहे. तुम्हाला जर का 4-5 दिवसात आंबा नारळ वडी संपवायची असेल तर खोबरं नाही भाजून घेतलं तरी चालेल. सुरुवातीला खोबरं भाजताना खोबऱ्यामध्ये ओलावा असल्यामुळे चरचर असा आवाज येतो, पण जसजसं आपण खोबरं परतत जातो तसतसं खोबऱ्याचा चरचर आवाज निघून जातो की समजायचं की आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. खोबरं भाजून झालं की लगेचच आपल्याला खोबरं एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड करायला ठेवायचं आहे. खोबरं थंड झालं की आपल्याला खोबरं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 1 वाटी आंब्याचा गर, 1 वाटी बारीक चिरलेला गूळ घालून हे मिश्रण मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. आंबा कितपत गोड आहे त्याप्रमाणे तुम्ही गूळ घेऊ शकता. गुळाच्या ऐवजी साखरसुद्धा वापरू शकता. आता आपलं मिश्रण मिक्सरला वाटून झालेलं आहे. आता त्याच कढईमध्ये मी 2 टेबलस्पून इतकं साजूक तूप घालणार आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये आपल्याला मिक्सरला वाटून घेतलेलं मिश्रण घालून परतवून घ्यायचं आहे. मंद ते मध्यम आचेवर मिश्रण सतत परतवत राहायचं आहे. साधारण 12 ते 15 मिनिटं लागतील. वडी थापण्याजोगं मिश्रण तयार झालेलं आहे की नाही ते कसं ओळखायचं हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. मिश्रण आता सैलसर दिसायला लागलेलं आहे. जसजसं गूळ विरघळत जाईल तसतसं मिश्रण सैलसर दिसेल, पण सतत परतवत राहिल्यामुळे हे मिश्रण घट्टसर होणार आहे.
साजूक तूप घातल्यामुळे आपल्या वडीला छान अशी चकाकी येते आणि या वड्या खायला सुद्धा खूप छान लागतात. मिश्रण वडी थापण्याजोगं तयार झालेलं आहे की नाही हे ओळखण्यासाठी पहिली ट्रिक म्हणजे चमचा मिश्रणामध्ये उभा करायचा आहे आणि जर का चमचा मिश्रणामध्ये उभा राहिला तर आपलं मिश्रण वडी थापण्याजोगं तयार झालेलं आहे. आता दुसरी ट्रिक म्हणजे थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि हलकंसं थंड करायचं आणि त्या मिश्रणाचा गोळा होतोय का ते बघायचं. जर का त्या मिश्रणाचा गोळा तयार होत असेल तर आपलं मिश्रण वडी थापण्याजोगं तयार झालेलं आहे. लगेचच मिश्रण आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे जेणेकरून मिश्रण प्लेटला चिकटणार नाही. सर्व मिश्रण प्लेटमध्ये ओतून झाल्यानंतर आपल्याला सर्व मिश्रण प्लेटमध्ये स्प्रेड करून घ्यायचं आहे. मिश्रण थोडं गरम असतानाच आपल्याला मिश्रण प्लेटमध्ये ओतायचं आहे. सर्व मिश्रण प्लेटमध्ये थापून झाल्यानंतर आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत. गार्निशिंगसाठी इथे मी पिस्त्याचे काप वापरणार आहे. सुकामेवा ऑप्शनल आहे, नाही वापरला तरी देखील चालेल. वड्या पाडण्यासाठी इथे मी कालथ्याचा वापर करणार आहे. कालथ्याला आपल्याला साजूक तूप लावून घ्यायचं आहे जेणेकरून वडीचं जे मिश्रण आहे ते कालथ्याला चिकटणार नाही. वडीचं मिश्रण थोडं गरम असतानाच आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हव्या त्या आकाराच्या तुम्ही वड्या पाडून घेऊ शकता. आता आपल्या सर्व वड्या पाडून झालेल्या आहेत. आता आपण वड्या थंड करायला ठेवणार आहोत. वड्या थंड झाल्या की आपण सुरीच्या साहाय्याने वड्या काढून घेणार आहोत. आता आपली आंबा नारळ वडी तयार आहे. recipe आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. kitchen with pranita ला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या recipe मध्ये. धन्यवाद.